नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. तर या दिवशी आलेले आहे नागपंचमी. तर या दिवशी आपण काय करावं, काय करू नये, कोणत्या गोष्टी आपल्याला या दिवशी टाळायच्या आहे, याशिवाय या दिवशी आपल्याला तवा, टोकदार वस्तू का वापरायच्या नाही, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, नागपंचमी हा आपल्या हिंदू धर्मातील विशेष सण मानला जातो. तर या दिवशी नागदेवतांची पूजा केली जाते आणि या दिवशी आपण नागदेवतेंची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती येते. तर अनेक जण या दिवशी उपवास करत असतात. तसेच ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष आहे तर त्यांनी या दिवशी नागदेवतेसोबतच भगवान शिवशंकरांचीही पूजा करावी. तर ज्या दिवशी या दिवशी कुठले काम केले पाहिजे आपण, तर बघा, या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. तर असं केल्याने जे सर्पदोष आहे तर ते टाळले जाते, ज्या अडचणी, जे दुःख आहे तर त्या तेही टळतात. तर बरेच लोक नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास करतात, म्हणजे चतुर्थीचाही उपवास करतात आणि नागपंचमीच्या दिवशी पूजा झाल्यानंतर उपवास सोडतात. तर नागपंचमीच्या दिवशी पूजा करताना दूध, मिठाई, पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करायची असतात. आणि ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू केतू अतिशय प्रबळ असतात तर त्यांनीही या दिवशी नागदेवतांची पूजा करावी, म्हणजे राहू केतूचा त्रास आपल्याला होणार नाही. त्यानंतर नागपंचमीच्या दिवशी आपण पूजा करतो तर त्यासाठी जे भांडे वापरतो तर ते तांब्याचे भांडे असावे. त्यानंतर या दिवशी कोणते कामं आपल्याला करायचे नाहीत, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, तर बघा, या दिवशी काही आपल्याला तोडायचं नाही, तोडण्याचे कामं आपल्याला करायचे नाही, शेतीचे कामं करायचे नाही. यासोबतच सुई धागा हे वापरणं अशुभ मानलं जातं या दिवशी. टोकदार आणि धारदार वस्तू ह्या पण आपण या दिवशी वापरणं अशुभ मानलं जातं. तसेच तवा आणि लोखंड यामध्ये अन्न शिजव शिजवले जात नाही, तर यामुळे सर्पदेवतांना त्रास होतो असे म्हटले जाते. त्यामुळे या गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहे. आणि चाकू, सुकी सुरी तर या वस्तू पण आपल्याला या दिवशी वापरायच्या नाही. तर यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, विघ्न येतात. तर याचा वापरही आपल्याला नागपंचमीच्या दिवशी करायचा नाही. तर या, या याचा वापर केल्याने याचा वापर केल्यास अशुभ मानलं जातं. तर या दिवशी नागांचा फोटो किंवा मूर्ती यांना दुधाचा नैवेद्य दाखवला जातो, पण कधीही जिवंत सापाला दूध देऊ नये. तर सापाला या दिवशी जिवंत सापांना दूध दिल्यामुळे विषासारखं असतं, त्यामुळे आपल्याला जिवंत सापांना किंवा नागाला दूध आपल्याला या दिवशी द्यायचं नाही. त्यासोबतच या दिवशी आपल्याला त्यांच्या फोटोला किंवा मूर्तीला दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा, नागपंचमी हा महत्त्वाचा सण आहे आणि त्यामुळे या दिवशी सर्व गोष्टी नियमांनी करा आणि काही गोष्टींची काळजी घ्या, म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचे दोष लागले जाणार नाही. त्यामुळे आपल्याला नागपंचमीच्या दिवशी या काही गोष्टी आहेत तर त्या गोष्टींचे पालन करायचे आहे. जे नियम आहे तर ते नियम आपल्याला या दिवशी पाळायचे आहे, म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचे दोष लागले जाणार नाही आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचणी विघ्नही येणार नाही. तर त्यामुळे या काही गोष्टी आहेत तर त्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. या को गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या नाही. या गोष्टी आपण या दिवशी केल्या तर ते अशुभ मानले जाते आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी, संकट, विघ्नही येण्यास येतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टी कटाक्षाने या दिवशी टाळायच्या आहेत. त्यासोबतच ज्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल तर त्यांनी या दिवशी नागदेवतेंसोबतच भगवान शंकरांचीही अवश्य पूजा पूजा करावी, म्हणजेच त्यांचा कालसर्पदोष हा कमी होण्यास मदत होईल आणि यासोबतच घरामध्ये सुख शांतीही येईल. तर अवश्य नागपंचमीच्या दिवशी या गोष्टींचे पालन करा आणि अनुभव घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.